पप्पा मम्मी कुठे?
मम्मी किचनमध्ये असेल ना काय रे?
मला भेंडीची भाजी खायची.
भूक लागली का?
हा
शीतल?
काय हो?
इकडे.
स्वयंपाक करते
इकडे ना माऊलीला भूक लागली लवकर ये.
काय म्हणते हा पुढे.
त्याला भूक लागली त्याला जेवायला दे ना.
काय रे भूक लागली?
हा
आता डाळ भात बनवते नाही होईल ना पाच दहा मिनिटात.
मला डाळ भात नाही आवडत.
डाळ भात नाही आवडत मग काय आवडतं?
मला भेंडीची भाजी.
ते भेंड्या नाही ना आणले मी तोडून.
नाही मला ते म्हणलं ना.
चल मग आता वावरात भेंडी तोडून आणू.
नाही असंच दे.
अरे भेंड्या तोडावं लागल.
नाही.
थांब मी एक ताट घेऊन ते आपण भेंडा आणा जाऊ.
आपण अरे वावरात जाऊ भेंड्या तोडून आणू आपण.
नाही नाही.
मम्मी ना पाच मिनिटात तुला मस्त भेंड्या बनवून देईल हा.
ना
थांब चल
चला चल माऊली भेंड्या घेऊन येऊ आपण ताज्या ताज्या
चल भेंड्या तोडून आणू आपण.
बनियल
चालू पण आली.
आले का?
सांग
हा
चला.
चल तोडायला जाऊ चल भेंडी चालली आपल्या तोडायला जायची चल.
भेंड्या तोडायला जायचं आपल्याला.
भेंडीची भाजी खायची ना हा चल चल ए इकडं इकडं.
इकडून चला इकडून इकडून चला. खाली पाहून चला बरं का.
हा उठ, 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 उठ.
हळू हळू पळू नका. ताज्या ताज्या भेंड्या आहे मस्त आहे का नाही?
हम्म.
अरे इकडं इकडं.
सानू कवळ्या कवळ्या भेंड्या पाय.
पप्पा पप्पा आम्ही इथं उभं राहू का तुम्ही थोडा तिथे चिखल आहे.
पटापट तोडू लाग. तू अरे तू पण तोडू लाग ना.
नाही हो तिथे चिखल आहे.
त्याला नाही तोडता येणार आहो काटे भेंड्या.
बरं या बाय मस्त
आमचं चॅलेंज
तुम्ही इथे उभ्या राहा
कवळी कवळी भेंडी पाय
आहे ते बाथरूमला इथं असं चॅलेंज आपला.
दर माऊली चल ना तोडू लाग ना.
उभं राहायचं हा अहो, नका ना.
पाय धुता येतील ना.
नाही नाही.
नाही बरं इथंच थांब हं.
काटे हो काटे त्याला नाही तोडता येणार मी तोडीते थांबा.
बरं चल मी पण येतो.
काकू आ,
माऊलीला भेंडी खायची मला पण भेंडी खायची बरं का. आहे का नाही भेंड्या?
लिंब पा किती भारी आले आपण लावले किती दाट लिंब आले पा ना मधी
हा ही बाई भेंडी सापडली मला. धर.
लिंब पा किती भारी आले.
हा ना ओय, खूप लिंब आले आपल्या लिंबाला तर हे बा.
बापरे पान नाही कमी म्हणून
पप्पा
हम्म.
ते पुढे पण किती मोठे मोठे ते पुढं किती मोठे
पप्पा तुम्हाला एक सांगू का?
काय रे? काय?
तिथून काय गेलं माहिती का उडत?
काय?
पाकुळी हा.
पाकोळी उडाली का? कशा कलरची होती?
ती ना ती येलो कलरची होती. येलो आणि थोडी ब्लॅक ब्लॅक होती थोडी व्हाईट व्हाईट होती.
अच्छा. हम्म हम्म.
कलर लय भारी होता.
चाल पटकन.
त्या तिकडे भेंडे.
चाल इकडं चाल इकडं पाय भेंड्या.
पप्पा आम्ही आणले दोन तीन जरा एक सा एक सानूच आहे.
काय रे? दोघांनी एक एक तोडली का?
हा. आता आम्ही अजून आणू.
बर. अजून पा काही सापडल्या तर.
हा
हो बस झालं होईल एवढ्यात.
होईल का?
चला परत चिकल्या गाळाचं वर
बस झालं चल होऊन जाईल भाजी. चला हात पाय धुवून येते का?
हा काय नाही काय नाही काय नाही
काय नाही भरल्या चपला का भरल्या
चला मग.
हळू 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 पळू नका.
चल.
अबे.
आता मस्त ना भेंडी फ्राय करते सुकी.
हं, लवकर करा.
हम्म.
काय काय म्हणत गेले?
डाळ भात आणि भेंडी हा.
हा.
चला.
आज का मावशी म्हणाली.